आरक्षण हक्काचं, आरक्षण हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण हक्काचं, आरक्षण हक्काचं. नाही कुणाच्या बापाचं, नाही कुणाच्या बापाचं. माझ्या झेंड्याचं, पिवळ्या माझ्या झेंड्याचं.
संपूर्ण जिल्ह्यामध्ये मराठवाड्यामध्ये आंदोलन सुरू आहे.
आरक्षण हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. आरक्षण हक्काचं नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण मिळालंच पाहिजे. आरक्षण मिळालं या पाहिजे. हेच मागणं देवाला, म्हणजे देवाला. हेच मागणं देवाला, हेच मागणं सरकारला. आरक्षण हक्काचं व नाही कुणाच्या बापाचं. पिवळ्या माझ्या झेंड्याचं व पिवळ्या माझ्या झेंड्याचं. येळकोट येळकोट व जय माझा मल्हार. येळकोट येळकोट व जय माझा मल्हार.
वाटप असं आश्वासन त्यांनी दिलं होतं, परंतु त्याच्यावर जी पहिली कॅबिनेट ती आजपर्यंत झालेली नाही. असं मत बहुतेक सगळ्या धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांचं आहे. प्रत्येक वेळेला शासन म्हणते आम्ही धनगर आणि धनगर एकच आहे असं प्रतिज्ञापत्र पण कोर्टाला दिलेलं आहे.
जरा जागा सोडा.
शासनाचं मान्य, शासन तसं मान्य करते एक मिनिट. आणि दुसरीकडे धनगर नावाचे प्रमाणपत्र मागते. ते धनगर नावाचे प्रमाणपत्र कॅन्सल करण्यासाठी परत शासन ज्या आक्रमकतेनं त्यांना पुढे यायला पाहिजे, ते काम काही होत नाही. त्यामुळे शासनाला मला असं विनंती करायचं आहे की या धनगर आणि धनगरचा जो प्रश्न आहे आणि खिल्लारी कुटुंब आणि काही कुटुंबांना त्यांनी जे धनगराचं जात प्रमाणपत्र दिलेलं आहे ते लवकरात लवकर त्यांनी कॅन्सल करावं आणि त्यांना परत ते धनगराचं प्रमाणपत्र द्यावं.
कार्यकर्ते सर
त्याशिवाय हे धनगर एस टी आरक्षणाचं प्रकरण त्याशिवाय मिटणार नाही आहे.
जरा इथनं मागे सरा की.
आणि दुसरीकडे आदिवासी लोकांना आमच्या विरोधात तुलतून बसवलं जात आहे.
आम्ही पत्रकार आहे, ढकलायला लागलाय तुम्ही.
आणि आदिवासी लोक, मला नरहरी झिरवाळ, लमाणे साहेब आणि खोसकर साहेबांना एवढंच सांगायचं आहे की आम्ही तुमच्या हक्काचं काय मागत नाही.
बरं, असू दे, असू दे बाबा.
उलट गेली सत्तर वर्ष तुम्ही आम्ही हक्क, आमच्या हक्काचं आरक्षण तुम्ही खाताय आणि खाल्लं, आता पण खाल्लं, बाकी किती खाणार आहे? आता आमच्या हक्काचं आम्हाला द्या. आम्ही भीक मागत नाही, आम्ही आमचा हक्क मागतोय. त्यामुळं नरहरी झिरवाळ साहेब, लमाणे साहेब, खोसकर साहेब यांनी आपल्या समाजाला समजावून सांगायचा प्रयत्न करावा. तुम्ही भडकवण्याचं काम करू नये आपल्या समाजाला.
जा मध्ये जा.
आणि आदिवासींनी पण थोड्या समजुतीनं ज्या धनगर समाज आजपर्यंत वंचित होता त्यांना उदार मनानं एस टी आरक्षणामध्ये अंमलबजावणी करावी.
माईक बंद करा. ओ पुजारी मॅडम, बाईट द्यायचं इकडे. इथे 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 जय महाराष्ट्राला बोलायचं ये लवकर. बसून द्या की. अहो, या की, ये. बाहेर या.
आणि त्यामुळं
जरा मागे सरा. आता तरी सरता का? आता तरी सरता का मागे जरा?
पंढरपूरला, लातूरला, नेवाशाला उपोषण सुरू आहे आणि महाराष्ट्रातल्या धनगर जमातीच्या भावना अत्यंत तीव्र आहेत. राज्य सरकारकडे आमचं मागणं हेच आहे की तात्काळ राज्य सरकार.
धनगर राज्यामध्ये नाही तर आता धनगरांना एसटीचा दाखला देण्याच्या संदर्भातला जी आर या राज्यातल्या सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांना निर्गमित करावा आणि सूचित करावं.
जरा मागे सरा की इथं आल्यानंतर कॅमेऱ्याला चटकल्यावर कॅमेरा तिकडे उभा राहायला लागतं, एवढं जर कळायला पाहिजे.
छत्तीस नंबरला धनगड ऐवजी धनगर आहे असं समजून त्या लोकांना एसटीचे दाखले देण्यात यावे. यासाठी आज राज्यभर धनगर जमात रस्त्यावरती आलेले आहे.
आज खरं तर रास्ता रोको करताय, मात्र भविष्यामध्ये देखील अशा पद्धतीचं आंदोलन करावं लागेल तुम्ही म्हटलं होतं. नेमकं या आंदोलनातून आज काय साध्य करताय?
हे बघा, आज सरकारची भूमिका काय येते बघू. आदिवासी जमातीच्या लोकांनी, नेत्यांनी विनाकारण, कारण नसताना धनगर जमातीच्या जी आरच्या संदर्भामध्ये जे उपोषण सुरू आहे, महाराष्ट्रामध्ये जे आंदोलन सुरू आहे, त्याला प्रतिसाद देऊन राज्य सरकारनं जी आर काढण्याच्या बाबतीमध्ये पावलं उचलली आणि ही पावलं उचलल्याच्या नंतर पंचवीस आमदार म्हणतायत आम्ही राजीनामे देणार, त्यांचे खासदार म्हणतायत आम्ही राजीनामे देणार. तर त्यांना आमची हात जोडून विनंती होती की आता सुप्रीम कोर्टानं निकाल दिलेला आहे, या देशातल्या एस सी जातींचा आणि एस टी जमातीच्या उपवर्गीकरणासाठी सुप्रीम कोर्टानं मान्यता दिलेली आहे.
अरे आवाज कमी कर की ते.
जर सुप्रीम कोर्टानं मान्यता दिली आहे तर तुमचं जे सात टक्क्याचं आरक्षण आहे ते हे करा. धनगरांचं आमचं साडेतीन टक्के आरक्षण एन टी सी मध्ये आहे, ते साडेतीन टक्के आरक्षण एस टी बी करा. तुमच्या राजकीय शैक्षणिक नोकरीतलं केंद्राचं आणि राज्याचं बजेट हे सात टक्क्यानुसार तुम्हाला मिळेल. धनगर जमातीचं जे साडेतीन टक्क्याचं आरक्षण आहे ते वेगळं मिळेल. यामध्ये कुठला कुणावरती अन्याय होण्याचा विषय नाही. तरी सुद्धा तुम्ही म्हणता की आम्ही मुंबईला जाणारे जे पिण्याचं पाणी आहे त्याच्या पाईपलाईन कापून टाकू, रेल्वेचे रूळ उकडून टाकू, रेल्वे रोको करू, आम्ही असा दबाव जर तुम्ही आणत असाल तर धनगर घरात कसं काय बसणार?
जर आवाज कमी कर म्हणा, ते सीएम भरतायत, सांग की मला.
धनगर पण इतक्या मोठ्या संख्येने राज्यामध्ये आहे, तर आमच्या लोकांनी ठरवलं रस्त्यावरती यायचं. सरकारला पण कळू द्या ना, नुसत्या आदिवासीच्या जमातीच्या दबावाखाली तुम्ही जर धनगरावरती आज्ञा करणार असाल तर महाराष्ट्रातला धनगर हे खपून घेणार नाही.
मात्र दोन समाजामध्ये आता पुन्हा एकदा हे
अरे अरे आवर की रे, फ्रेम मध्ये आहे चक्कर.
कशा पद्धतीने?
बघा, तेल व्हायचा विषय नाही, हा सरळ साधा सोपा विषय आमच्या मेंढक्याला सुद्धा कळतोय हा विषय. आम्ही दीड महिन्यापूर्वी असं म्हणत नव्हतो की उपवर्गीकरण करा, ते अधिकार नव्हते. आता सुप्रीम कोर्टानं तुम्हाला अधिकार दिलेत ना राज्य सरकारला, या जमातीच्या आणि जातीच्या एस सी एस टी मधल्या उपवर्गीकरण करा, आणि त्यामुळे आता शक्य आहे ते, असं आमच्या लोकांना वाटतंय सगळ्यांना. तर सरकारने यावरती ठाम भूमिका घ्यावी.
सर कॉमन बोला.
दोन मिनिटं साहेब बोलतात, एक मिनिट.
जरा मागे जरा की.
सगळ्यांनाच मिळतंय माईक.
उभा राहून
हा, उभा राहून उभा राहून बोला.
आज महाराष्ट्रातील धनगर जमातीच्या एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीच्या बाबतीमध्ये
डांगे साहेबांनी कोळेकर साहेबांना
बंधू तात्या कुठे तात्या?
राज्यातला सकल धनगर समाज रस्त्यावरती उतरला आहे आणि त्यातलाच एक भाग म्हणून आज कोल्हापूर जिल्ह्यातील पूर्ण धनगर जमात, गट, तट, पक्ष, पार्ट्या, नेते सोडून सगळे एस टी आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी एकत्रित आलेले आहेत.
हो, बसा की.
मी तमाम धनगर बांधवांचं मनापासून आभार व्यक्त करतो.
जरा मागे सरा की. अहो मागे सर.
आज अ, अनेक पत्रकार मित्र मला प्रश्न विचारतायत की तुम्ही सत्ताधारी पार्टीतले आहेत तरी सुद्धा.